शेवग्याची भाजी सर्वांनीच खाल्ली असेल, पण शेवग्याच्या पानांचे लाडू कधी तुम्ही खाल्ले आहे का? खाल्ले नसतील तर आजपासून खायला सुरुवात करा. अतिशय पौष्टिक, आरोग्यदायी आणि तितकेच सर्व आजारांवर रामबाण असलेल्या शेवग्याच्या पानांपासून आज आपण इतके पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. नेहमीप्रमाणेच साधी सोपी पद्धत आहे. अजिबात साखरेचा वापर न करता आपण हे लाडू बनवणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया शेवग्याच्या पानांचे महिनाभर टिकणारे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. शेवग्याच्या पानांपासून लाडू बनवण्यासाठी इथे मी शेवग्याची ताजी पानं घेतली आहेत. कोवळी आणि ताजी पानं आपल्याला लागणार आहेत. ही पानं आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्यानंतर थोडा वेळ अशीच फॅनखाली ठेवलेली. तुम्हाला इथे ओलसरपणा दिसत असेल, ही बघा अशी खराब वगैरे पानं असतील तर ती काढून टाकायची आहेत आणि देठापासून अशी ओढून आपल्याला ती काढायची आहेत. कोवळी देठं राहिली तर काही हरकत नाही. इथे सर्व पानं मी काढून घेतली आहेत आणि ही एवढी पानं मी देठासहित विकत घेताना 100 ग्रॅम एवढी घेतलेली. आता ही पानं आपल्याला कोरडी कशी करायची, तर इथे मी गॅसवरच एक कढई घेतली आहे. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे फारसं ऊन पडत नाही, पण तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर उन्हामध्ये ही पानं धुवून वाळवून घेऊ शकता किंवा मायक्रोवेव्ह ओव्हन असेल तर त्यामध्ये सुद्धा ही पानं तुम्ही शेकून घेऊ शकता. पण आपल्याकडे कोणतीच सोय नसेल तर अशा पद्धतीने कढईमध्ये आपल्याला ही पानं घालायची आहेत. आपल्याला ही पानं कोरडी करून घ्यायची आहेत, म्हणजे ह्यामध्ये असलेला पाण्याचा पूर्णतः अंश आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यामुळे गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर सतत ही अशी परतत राहायची. हळूहळू पानांमधला पाण्याचा अंश पूर्णतः निघून जाईल आणि ही पानं कोरडी बनायला सुरुवात होईल. थोडासा वेळ लागतो, पण काही सोय नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी करू शकता. इथे 10-12 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पानं कशी कुरकुरीत झाली, पूर्णपणे आकसली गेली आहेत आणि त्यामधला पाण्याचा अंश पूर्णतः निघून गेला आहे. हे बघा, रंगसुद्धा बदलला गेला आहे आणि अशी हाताने चुरली की लगेचच त्याची पावडर बनते आहे. इतकी कुरकुरीत करून घ्यायची आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि ही पानं आपल्याला काढून एका ताटामध्ये पूर्णपणे गार करून घ्यायची आहेत. आता इथे मी मेजरमेंट कपचा अर्धा कपाचा वापर करून साजूक तूप घेतला आहे. त्यामधलं 1 चमचा तूप या कढईमध्ये घालायचं आहे. तूप वितळलं गेलं आणि चांगलं गरम झालं की ह्यामध्ये पाव कप बदाम, पाव कप काजू, सोबतच पाव कपच एवढे मी अक्रोड घेतले आहेत. हे काजू, बदाम आणि अक्रोड आपल्याला ह्या तुपामध्ये मंद आचेवर त्यामधला ओलसरपणा निघून जाईपर्यंत थोडेसे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडू टिकायला मदत होईल. मी सांगितलेले सर्व पदार्थ घालायलाच पाहिजे असं नाही, घरात जे जे तुमच्या उपलब्ध असेल ते पदार्थ घालून तुम्ही हे लाडू बनवले तरी देखील चालेल. वजनामध्ये म्हणाल तर इथे मी 35-35 ग्रॅम एवढे काजू, बदाम, अक्रोड घेतले आहेत आणि मेजरमेंट कपाचा पाव कप. एखाद मिनिटातच हलका सोनेरी रंग आला. इथे बदामसुद्धा बघू शकता असे तडतडले, फुटायला लागले की लगेचच आपल्याला हे तीनही पदार्थ तूप निथळवून काढून घ्यायचे आहेत. आता उरलेल्या तुपामध्ये इथे मी पाव कप भरून सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला थोड्याशा अर्धा एक मिनटं परतून घ्यायच्या आहेत. बियांचा हलकासा रंग बदलला की त्यासुद्धा लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये पाव कप आणि 35 ग्रॅम एवढेच मी जवस घेतले आहेत. जवस किंवा अळशी म्हणतात, तर हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर थोडेसे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच मोठी करायची नाही, सर्व पदार्थ आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. जवस भाजायला फार वेळ लागत नाही, पुढच्या अर्धा मिनिटातच हे जवस असे तडतडायला लागतात, कारण कढई फार गरम आहे. असे तडतडायला लागले की हे सुद्धा लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये पुन्हा एकदा त्याच अर्धा कप तुपातलं मी 1 चमचा तूप घालणार आहे. थोडंसं वितळलं आणि गरम झालं की ह्यामध्ये मी पाव कप एवढेच आणि वजनामध्ये म्हणाल तर 35 ग्रॅम एवढेच मी इथे अंजीर घेतले आहेत. त्याचे असे छोटे तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे व्यवस्थित ते परतले जातील. सोबतच पाव कप आणि 35 ग्रॅम एवढेच मी किसमिस म्हणजेच बेदाणे घेतले आहेत, ते सुद्धा एकत्रच ह्यामध्ये परतून घेणार आहे. बेदाणे चांगले फुलेपर्यंत आणि अंजीर थोडेसे खमंग होईपर्यंत, त्यामधला ओलसरपणा जाईपर्यंत हे सुद्धा आपल्याला अर्धा ते 1 मिनिटं परतून घ्यायचं आहे. संपूर्ण किसमिस असे फुलले गेले की लगेचच हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता उरलेल्याच तुपामध्ये आपल्याला 1 कप भरून सुकं किसलेलं खोबरं घालायचं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हे साधारण मी 100 ते 150 ग्रॅम एवढं सुकं खोबरं घेतलं आहे. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत, त्यातला ओलावा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पुढच्या 2 मिनिटातच बघू शकता सुकं खोबरं कसं सोनेरी रंगावर छान असं मी परतून घेतलं आहे. आता लगेचच काढून हे सुद्धा आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव कप म्हणजेच 35 ग्रॅम एवढे सफेद तीळ. तीळसुद्धा मंद आचेवर तडतडेपर्यंत भाजायचे आहेत. असे तडतडायला लागले तीळ की लगेचच ते सुद्धा काढून गार करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मेजरमेंट कपाचा 1.5 कप एवढे मी मखाणे घेतले आहेत आणि वजनामध्ये फक्त 20 ते 25 ग्रॅम. मखाणे हे सुरुवातीला फुलवलेले असले तरी थोडेसे चिवट असतात. हे बघा, सहज ते तुटले जात नाही. त्यामुळे मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला सतत असे परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटातच बघू शकता मखाण्यांना हलका हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. आता त्यामधला एखादा मखाणा घ्यायचा आणि हाताने असं तोडून बघायचा. चटकन त्याचा चुरा होतोय म्हणजे मखाणे आपले व्यवस्थित भाजले गेले आहेत, कुरकुरीत झाले आहेत. असे झाले की हे मखाणे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत, पण एका वेगळ्या ताटामध्ये. आता यामध्ये अर्धा कप एवढे मी डाळ्या घालणार आहे. डाळ्या किंवा तुमच्याकडे भाजलेले चणे असतील ते देखील तुम्ही वापरू शकता. फार जास्त परतवायचं नाहीत, कारण ते जास्त परतवले तर कडक बनू शकतात. हलकेसे परतून झाले की लगेचच आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले त्या ताटामध्येच हे एकत्र करून गार करून घ्यायचे आहेत.
आता आपण शेवग्याच्या पानांची पावडर कशी बनवायची ते पाहूया. इथे सर्व पानं गार झाली आहेत. आता ही पानं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि फक्त मिक्सरला चांगली बारीक वाटून घ्यायची. इथे मी पीठ चाळायची बारीक छिद्रवाली चाळण घेतली आहे आणि त्यामध्ये मिक्सरमधली ही पावडर घालणार आहे आणि चाळून घेणार आहे. म्हणजे त्यामध्ये काही देठाकडचा भाग राहिला असेल शिल्लक चोथा तर तो निघून जाईल. ही पावडर तुम्ही मिक्सरला पुन्हा एकदा अशी फिरवून घेऊ शकता. तुम्हाला जर घरच्या घरी अशी पावडर बनवायची नसेल तर दुकानामध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा हल्ली moringa Powder म्हणून विकत मिळते, ते घेऊ शकता. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि मगाशी जे आपण अर्धा कप तूप घेतलेलं त्यातली 2 चमचे तुपाचा वापर केलेला, बाकीचं उरलेलं तूप या कढईमध्ये घालायचं आहे. चांगलं वितळवू द्यायचं आणि गरम होऊ द्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये मेजरमेंट कपाचा 2 कप एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि वजनामध्ये 200 ग्रॅम एवढं गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. आता गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर ह्या तुपाबरोबर हे पीठ आपल्याला सतत परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे चांगलं भाजलं जात नाही, ह्याचा जो पांढरा रंग आता तुम्हाला दिसतोय तो बदलून सोनेरी होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर कच्चं पीठ राहिलं तर लाडू घशाला चिकटू शकतात, त्यामुळे गव्हाचं पीठ चांगलं भाजून घेणं गरजेचं आहे. 10 ते 12 मिनिटं लागतात हे पीठ भाजण्यासाठी. आता जरी हे कोरडं वाटत असलं तरी हळूहळू जसजसं आपण भाजत जाऊ तसतसं तूप सुटायला सुरुवात होते आणि पीठ व्यवस्थित भाजलं जातं. इथे 8 ते 10 मिनिटं झाली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता पहिले कसा पिठाचा रंग होता आणि आता किती सुंदर सोनेरी रंग आला आहे. सुवाससुद्धा यामधून बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. अशा पद्धतीने गव्हाचं पीठ भाजलं गेलं की आपण जी पावडर तयार केलेली साधारण इथे पाव कप एवढी झालेली, 100 ग्रॅम मी देठासहित पानं घेतलेले त्याची पाव कप पावडर तयार झाली आहे. ही पावडर आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे आणि एखाद 2 मिनटं या पिठाबरोबरच एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजे ती भाजून घ्यायची आहे. फार भाजायची नाही, जेवढी जास्त भाजाल तेवढे लाडू कडवट होण्याची शक्यता असते. एखाद मिनटं पावडर चांगली पिठाबरोबर एकजीव झाली आणि भाजली गेली की लगेचच हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. पीठ आणि आपण जे भाजून घेतलेले सर्व जिन्नस आहेत ते गार झाले आहेत. आता सुरुवातीला आपण सर्व जिन्नस जे तेलकट तूप घालून भाजलेले ते ह्यामध्ये घालायचे आहेत, फक्त मखाणे सोडून. आता मिक्सरचं झाकण लावायचं आणि मिक्सर पल्स मोडवर चालू बंद करून हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातून तेल बाहेर पडत नाही. आता या मिक्सरमध्येच शेवग्याची पानांची पावडर आणि गव्हाचं पीठ जे आपण एकत्रित भाजून घेतलेलं ते गार करून घालायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोड्याशा गोठळ्या होतात, त्यामुळे त्या व्यवस्थित हाताने मोडल्या जाणार नाही, त्यामुळे फक्त मिक्सरला 1 ते 2 सेकंद आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे.
आता तयार झालेली पावडरसुद्धा यामध्ये एकत्रित करून घ्यायची. आता सर्वात शेवटी मिक्सरला मखाणे घालायचे आहेत आणि त्याचीसुद्धा पावडर करून घ्यायची आहे. सर्वात शेवटी आणि वेगळे मी तुम्हाला मखाणे ठेवायला सांगितलेले ते ह्याच कारणामुळे. इथे बघू शकता मिक्सरला अजिबात तेलकटपणा शिल्लक राहत नाही जेव्हा आपण सर्वात शेवटी मखाण्यांची पावडर करतो. आता ही मखाण्यांची पावडरसुद्धा यामध्ये मी एकत्रित करून घेतली आहे. आता हे लाडू स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे, सोबतच पाव चमचा एवढी सुंठ पावडर घातली आहे आणि गूळ घालून आपण हे आज लाडू बनवणार आहोत, त्यामुळे थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला मिक्सरला फिरवायचं असेल तर तसं सुद्धा करू शकता. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 हलके कप भरून किसलेला गूळ घालायचा आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर मी इथे पाव किलो एवढा गूळ घेतला आहे. तुम्ही कमी जास्त गुळाचं प्रमाण करू शकता. आता गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवर गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे, बाकी काही करायचं नाही. एक तारी दोन तारी पाक करायचा नाही, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गूळ असा विरघळला गेला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण तयार केलेलं लाडूचं मिश्रण आहे ते संपूर्ण यामध्ये घालायचं आहे. लक्षात घ्या, गॅस मी इथे बंद केलेला आहे, अजिबात आपल्याला पाक करायचा नाही, नाहीतर लाडू कडक बनू शकतात. सर्व मिश्रण आपल्याला या गुळामध्ये भराभर मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा असं एकजीव करून झालं की थोडा वेळ आपल्याला वाट बघायचं आहे, कारण मिश्रण फार गरम आहे. एक 3-4 मिनिटाची आपण वाट बघूयात. इथे 4 ते 5 मिनिटं झाली आहेत. मिश्रण कोमट झालं आहे, म्हणजे हाताला सोसवेल इतकं कोमट झालं आहे. आता लगेचच आपण ह्याचे लाडू करून घेऊया. एकसारखे लाडू बनवायचे असतील तर एखादा असं खोलगट चमचा किंवा एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये मिश्रण भरून ह्याचे लाडू वळून घ्यायचे. बघू शकता किती सहज सोप्या पद्धतीने लाडू वळला जातोय. इथे आपला पहिला लाडू तयार आहे. अशा पद्धतीने एकदा शेवग्याच्या पानांचे लाडू करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. अगदी शेवटचा लाडूसुद्धा मी सहजतेने वळून घेते आहे. बघू शकता अजिबात मिश्रण कडक झालेलं नाही. पण तुम्हाला वाटलंच की मिश्रण आपलं कडक झालं आहे, थोडासा जास्तीचा पाक झाला आहे, तर काय करू शकता, कढई गॅसवर ठेवायची आणि एखाद मिनटं मंद आचेवर फक्त आपल्याला मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. एखाद चमचा वितळवलेलं तूप घालायचं आणि पुन्हा एकदा लाडू वळून घ्यायचे, म्हणजे सहजतेने लाडू वळले जातात. मी इथे सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि मध्यम आकाराचे मी सांगितलेल्या प्रमाणात बरोबर 35 लाडू तयार होतात. हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत मस्त असे लाडू तयार झाले. टेक्स्चर सुद्धा फार सुंदर आलं आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.